पंढरपूर पासून चाळीस किलोमीटरच्या अंतरावरती संत शिरोमणी कुर्मदास महाराज लवूळ या ठिकाणी कुर्मदास महाराजांची समाधी आहे. कुर्मदास महाराज ते कुर्मदास महाराज की स्वतः भगवान परमात्म्याने ज्यांचं डोकं मांडीवरती घेतलं आणि नामदेवरायांना पाणी आणण्यासाठी सांगितलं, तर नामदेवरायांनी ती विहीर खोदून कुर्मदास महाराजांसाठी पाणी आणलं. त्याला ती विहीर पाहण्यासाठी म्हणून आपण जाणार आहोत आणि समाध्याची समाधीच्या दिशेने सुद्धा जाणार आहोत. हीच ती विहीर आहे. आता समोर जवळ आलेली आहे विहीर. या ठिकाणी अगदी निसर्ग नटलेला आहे आणि संतांची भूमी आहे. तेव्हा या भूमीमध्ये खऱ्या अर्थाने पाहिल्या पाहताच क्षणी चैतन्य दिसतंय, तेज दिसतंय, एकदम निसर्ग लाभलेला आहे या परिसराला. आता आपण आलो आहोत कुर्मदासांसाठी नामदेवरायांनी विहीर खोदून पाणी आणलं, तर नामदेवरायांनी खोदलेली जी विहीर आहे त्या विहिरीच्या जवळ आपण आलेलो आहोत. एका क्षणात आपण विहिरीपर्यंत पोहोचतोय. सगळ्यांना विहिरीचं सुद्धा दर्शन होत आहे. विहीर खोदली याचा अर्थ इथं गंगा आहे आणि कुर्मदास महाराजांची समाधीमध्ये इथं तीर्थ तीर्थ सुद्धा आहे. या परिसराला तीर्थही म्हणता म्हणता येतंय आणि क्षेत्र म्हणून सुद्धा ओळखलं जातोय. खऱ्या अर्थाने एखाद्या ठिकाणी जर समाधीच असेल नुसती तर त्या परिसराला क्षेत्र असं म्हटलं जातं, परंतु हे जे आहे इथं तीर्थही आहे आणि क्षेत्रही आहे. रम्य असा परिसर आहे. आपण विहिरीचं दर्शन करून मंदिराला परिक्रमा करून या ठिकाणी कुर्मदास महाराजांच्या समाधीकडे जात आहोत. चला.
तुका म्हणे आम्हा एकांताचा वास, या आम्हा एकांताचा वास असं तुकोबाराय म्हटले होते. आणि तुकोबारायांनी संतांना एकांतात जायला सांगितलं, साधकांना एकांतात जायला सांगितलं. कूर्मदास महाराज सुद्धा अगदीच एकांतात येऊन या ठिकाणी बसलेले आहेत. कूर्मदास महाराजांच्या दर्शनासाठी आपण आतमध्ये जातो आहोत. या पवित्र स्थळावरती या ठिकाणी समाधीचं दर्शन होत आहे. श्री संतांच्या माता चरणावरी साष्टांग हे करी दंडवत, विश्रांती पावलो सांभाळा तरी, वाढले अंतरी प्रेम सुख, आलिंगन घडे मोक्ष सायुज्यता जोडे. अशा प्रकारच्या संतांच्या दर्शनाचं फळ आहे. आणि ब्रह्मरूप असलेले संत या भूतलावरती अवतीर्ण झाले. ब्रह्मस्वरूप असलेले, परमात्मा असलेले संत, त्या ब्रह्माला कारुण्य ही उपाधी लागली. जीवाला ज्यावेळेस अविद्या उपाधी लागते त्यावेळेस ब्रह्माला ज्यावेळेस अविद्या उपाधी लागते त्यावेळेस जीव होतो. ब्रह्माला ज्यावेळेस माया माया उपाधी लागते त्यावेळेस ईश्वर होतो. आणि ब्रह्माला ज्यावेळेस कारुण्य ही उपाधी लागते त्यावेळेस संत होतात. ब्रह्माला कारुण्य ही उपाधी लागली आणि कूर्मदास महाराजांसारखे संत, ब्रह्मरूप असलेले संत, ब्रह्मस्वरूप असलेले संत या भूतलावरती अवतीर्ण झाले आणि त्यांनी आपलं जीवनाचं सार्थक करून घेतलं आणि परमात्म्याच्या चरणी ते विलीन झाले. अशा या ठिकाणी कूर्मदास महाराजांचा महिमा आहे.